राणेंना संपवता संपवता तुमचं काय झालं बघा, असं म्हणत नितेश राणेंनी मंत्रिपदाची शपथ घेताच निलेश राणेंनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. उद्धव ठाकरेंनी राणे कुटुंबाला संपवण्याचे टोकाचे प्रयत्न केले, पण तुम्हाला यश आलं नाही, अशी टीका निलेश राणे यांनी केली आहे. तर निलेश राणे यांच्या टीकेला शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांनी प्रत्युत्तर दिले. ठाकरे ब्रँड आहेत आणि तुम्ही अजूनही शेंबडे आहात, अशा शब्दात सुषमा अंधारेंनी राणेंवर हल्लाबोल केलाय. निलेश राणे यांनी ट्विट करत म्हटलंय की उद्धव ठाकरे तुम्हाला सांगायला आनंद होतोय, 3 राणे 3 सभागृहात पोहोचले आहेत, एक खासदार, एक मंत्री आणि एक आमदार. तुम्ही 2005 पासून राणे कुटुंबाला संपवण्याचे टोकाचे प्रयत्न केले, काही काळ तुम्हाला यश मिळालं, पण आज नितेशला मंत्रिपदाची शपथ घेताना बघितल्यावर एक जाणीव झाली की देव काही काळ परीक्षा घेतो, पण नंतर जो प्रामाणिक आहे त्याच्यासोबत उभा राहतो आणि जो कपटी असतो त्याला काही काळ यश मिळते, पण नंतर त्याचा बंदोबस्त होतो. उद्धव ठाकरे तुम्ही कुणासोबत चांगले वागला नाहीत म्हणून तुमच्यावर ही परिस्थिती आली. तर यावर सुषमा अंधारेंनी निलेश राणे यांना उत्तर देताना म्हटलंय की म्हणून तुम्ही अजूनही बालिश आहात. अरे मंत्री झाल्यावर मतदारांचे आभार मानायचे, पक्षनेत्यांचे किंवा ज्या आई वडिलांनी घडवले त्यांचे आभार मानायचे, ते सगळं सोडून उद्धव ठाकरे तुम्हाला आठवतात. यातच ठाकरे ब्रँड आहेत आणि तुम्ही अजूनही शेंबडे आहात हे सिद्ध होतं, अशा शब्दात अंधारेंनी राणेंना सुनावलं. तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.